नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Learn With Me या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत तेरा ऑक्टोंबरचा क्लास सिक्सचा पॅटचा इंग्रजीचा पेपर, की जो तुम्हाला एक्झामला विचारला जाणार आहे. शंभर टक्के हा पेपर येईल विद्यार्थी मित्रांनो. तर बघा, क्वेश्चन नंबर वनमध्ये काय दिलेलं आहे तुम्हाला, की तुम्हाला एक बॉक्स दिलेला आहे, त्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, जे चार कॉलम दिले, चार चित्र दिलेलं आहे, त्यानुसार तुम्हाला मॅच करायचं आहे. पिक्चर वनमध्ये काय दिलं आहे, पिक्चर टूमध्ये काय दिलं आहे, पिक्चर तीनमध्ये, पिक्चर चारमध्ये काय दिलं आहे. पहिल्या पिक्चरमध्ये ज्याचे की आन्सर मी तुम्हाला इथं करून देत आहे, मी उत्तरासहित तुम्हाला व्हिडिओमध्ये देत आहे. ओके, पहिल्या क्वेश्चन, पहिल्या पिक्चरमध्ये हॅप्पी आहे त्याचं मुमेंट, ते तुम्हाला जोड्या लावायचे आहे. दुसऱ्या पिक्चरमध्ये सॅड आहे, तिसऱ्या पिक्चरमध्ये अँग्री आहे, चौथ्यामध्ये स्केअर्ड म्हणजे घाबरलेला आहे. ओके, ठीक आहे. क्वेश्चन नंबर चार तुम्हाला आहे, read the following nouns and write them the proper row. Okay, तुम्हाला प्रॉपर रोमध्ये नाऊन इथं मॅच करायचं आहे. तर पीपलचं फार्मर येईल, ॲनिमलचं कॅमल येईल, प्लेसचं फील्ड येईल, things we can not feel air येईल, things can not touch happiness म्हणजे आनंद आपण ला स्पर्श करू शकत नाही. ओके, क्वेश्चन नंबर बी तुम्हाला इथं दिलेला आहे. यामध्ये तुम्हाला एक कविता दिली आहे, त्याच्यावर प्रश्न विचारलेले आहेत. कविता चांगल्या प्रकारे वाचा. ओके, पहिला प्रश्न आहे नेम ऑफ the poem, तर त्याचं उत्तर आहे सॉन्ग ऑफ हॅपीनेस हे नाव आहे पोएमचं, name of the poem. Write time two rhyming pair लिहायचे आहे. आता एकच जोडी लिहायची आपल्याला, डे अवे हे आपण लिहिलेलं आहे इथं. जेवढं विचारलं आहे तेवढंच लिहा, म्हणजे तुमचा टाईम वाचेल. ओके, क्वेश्चन नंबर सिक्स इथं दिलेला आहे. इथं ग्रामरचा क्वेश्चन आला आहे, do as direct like that. Okay, तर तुम्हाला इथं मी आन्सर त्याचे दिलेले आहेत, हे तुम्ही एक वेळ चेकआउट करू शकता. हे बघा, हे पण क्वेश्चन नंबर बी पण तुम्हाला सगळे आन्सर मी इथं दिलेले आहेत. याचा पार्ट टू पण आपण बनवणार आहे, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. क्वेश्चन नंबर सातमध्ये इथं दिलेलं आहे तुम्हाला की जे कॉलम दिलेले आहे त्यांचे आपल्याला जोड्या मॅच पेअर करायच्या आहेत. तर याचं आन्सर मी इथं दिलेलं आहे क्वेश्चन नंबर सातचं. हे मॅच याच क्रमाने पेअर लावा तुम्ही, असंच जसं सेम दिलं आहे तसंच, फक्त अशा रेषा लावून जोड्या लावू नका, अशा सेटलमेंटमध्ये रेषा लावा. ओके, चला मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच होतं. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.